आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे सोमवती अमावस्या आणि बघा, अमावस्या हा जो दिवस आहे तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो. तुम्हाला पितरांची सेवा करायला जर इतर दिवशी शक्य नसेल तर महिन्यातनं एकदा म्हणजेच अमावस्येच्या दिवशी तुम्ही अवश्य पितरांसाठी ही सेवा करायची आहे. बघा, आपल्याला जी काही आपली प्रगती आपल्या आयुष्यामध्ये होत असते तर ती प्रगती आपल्या पितरांच्या आशीर्वादामुळे आणि आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादामुळे होत असते. त्यामुळे आपल्या कुलदेवीचं, कुलदेवाचं स्मरण करणे आणि त्याचबरोबर आपल्या पितरांचं स्मरण करणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण खूप म्हणतो, आम्ही देवांचं खूप सगळं करतोय ताई, आम्ही सगळे उपाय करतोय, पण कुठेच यश आम्हाला प्राप्त होत नाही. बघा, यामागे कुठे ना कुठेतरी तुमची पितरांची सेवा ही कमी पडतीये आणि त्यामुळे बघा तुम्ही दर अमावस्येला अशी ही पितरांची सेवा केली पाहिजे. आणि सोमवती अमावस्येचा महत्त्व असं आहे की या अमावस्येला पितरांचं स्मरण करणं हे खूप खूप महत्त्वाचं असतं. तुमच्या घरामध्ये अनेक अडचणी, संकटे असतील किंवा वारंवार काहीतरी शुभ कार्यामध्ये विघ्न येत आहेत, मुलांची मुलींची लग्न जुळत नाही आहेत किंवा शिक्षणामध्ये प्रॉब्लेम येत आहेत, तुमची स्वतःची प्रगती होत नाही आहे, घरादाराची प्रगती पूर्णपणे थांबलेली आहे, घरामध्ये आजारपण आहेत किंवा अनेक असंख्य अडचणी आहेत, तर तुम्ही समजून घ्या की आपल्या घरामध्ये पितृदोष हा आहे. बघा, पितृदोष आपल्या घराचा दूर होणं खूप महत्त्वाचं असतं आणि जो पितृदोष असतो तो आपल्याला आपल्या 3 पिढ्यांचा लागत असतो. म्हणजे आपल्या आधीची पिढी आणि त्याच्या आधीची पिढी, या 3 पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो. जर आपल्या आधीच्या पिढ्यांकडून काही पितरांची सेवा करणं राहिलेलं असेल तर तो देखील पितृदोष आपल्याला लागतो. तर बघा, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आमचे सासू सासरे पितरांची सेवा करतायत, ते घास ठेवतात, मग आम्ही कशाला ठेवू? हे लक्षात घ्या, जे पितृ असतात ते फक्त आपल्या सासू सासऱ्यांचेच असतात असं नाही, पूर्ण ते आपल्या कुळाचे पितृ असतात. त्यामुळे तुमच्या पितरांची सेवा करणं तुम्ही स्वतः पण खूप गरजेचं असतं. जरी तुम्ही बाहेर असाल, सेपरेट राहत असाल, दुसऱ्या शहरामध्ये राहत असाल, तरी तुम्ही तिथे देखील पितरांची सेवा दर अमावस्येला करायची आहे. तुम्ही जिथे राहत आहात तिथे हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता बघा, आपल्याला उपाय काय करायचा आहे, तर सोमवती अमावस्येला आपल्याला कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे.
तर कावळ्याला जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे ही वस्तू खाऊ घालतो तेव्हा आपल्या पितरांचे अनेक आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, आपले पितृ आपल्यावरती तृप्त होतात. त्यामुळे बघा, आपल्याला सोमवती अमावस्येला आणि त्याचबरोबर येणाऱ्या प्रत्येक अमावस्ये दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून कावळ्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. म्हणजेच आपल्याला अमावस्येच्या दिवशी कावळ्यासाठी घास ठेवायचा आहे. आता हा घास तुम्ही उद्या सोमवती अमावस्ये दिवशी कोणत्या वेळेत ठेवायचा, तर तुम्ही तो सकाळी ठेवू शकता, दुपारी ठेवू शकता, अगदी संध्याकाळी तुम्ही 4-5 वाजेपर्यंत हा घास जो आहे तो ठेवू शकता, काहीही हरकत नाही. उद्याचा संपूर्ण दिवस हा अमावस्याच आहे. आता बघा, अशा प्रकारे कावळ्याला घास ठेवल्याने खरंच आपले पितृ संतुष्ट होतात का, आणि या मागची खरी कथा काय आहे ती मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते. तर कावळ्याला देवपुत्र म्हटले जाते, म्हणजेच इंद्राचा पुत्र जयंत याने एकदा कावळ्याचे रूप धारण केले आणि त्याने सीतामातेला जखमी केले. तेव्हा प्रभू श्री रामचंद्रांनी ब्रह्मास्त्र चालवून जयंताच्या डोळ्याला क्षतिग्रस्त केले होते आणि जयंताने रामांची आणि सीतेची माफी मागितली होती. तेव्हा प्रभू श्रीरामांनी जयंताला असे वरदान दिले की कावळ्याला अर्पण केलेले जे जेवण किंवा भोजन आहे ते पितरांना मिळेल. तेव्हापासून काकदृष्टी, काकस्पर्श यांना महत्त्व प्राप्त झाले. गरुड पुराणानुसार कावळ्याला यमाचा संदेशवाहक देखील म्हटले जाते आणि जेव्हा मृत आत्म्याकडून तृप्त असल्याचे संदेश कावळ्याला मिळतात तेव्हाच कावळा त्या घासाला किंवा त्या भोजनाला स्पर्श करतो. जोपर्यंत मृत आत्म्याकडून तृप्त असल्याचा संकेत मिळत नाही तोपर्यंत कावळा घासाला किंवा पिंडाला स्पर्श करत नाही. असं म्हटलं जातं की काही विशेष तिथीं दिवशी आपले पितृ पृथ्वीलोकावर आपल्या भेटीला येत असतात. त्यामुळे बघा, आपल्या भेटीला ते आलेले असताना आपण त्यांचं स्मरण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा, अशा प्रकारे जी सोमवती अमावस्या आहे तर या दिवशी आपले पितृ जे आहे ते आपल्या भेटीला या पृथ्वीलोकावर येत असतात. त्यामुळे आपल्या पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या तृप्ततेसाठी आपल्याला अवश्य असा घास कावळ्याला ठेवायचा असतो.
बघा, जेव्हा जीवात्मा किंवा पितृ कावळ्याच्या रूपाने या पिंडाला किंवा घासाला स्पर्श करतात तेव्हा त्यांची तृप्ती होते आणि ते पुन्हा यमलोकी परततात. त्यामुळे बघा, आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांना यमलोकामध्ये कुठलाही त्रास, यातना होऊ नये यासाठी आपल्याला आपल्या पितरांसाठी अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी अवश्य घास ठेवायचा आहे. हा घास आपल्याला कावळ्यासाठी ठेवायचा आहे. तर बघा, आता जी सोमवती अमावस्या आहे तर ती तर खूप महत्त्वाची असतेच. याशिवाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला असा घास आवर्जून ठेवत चला. आपले यामुळे अनेक पितृदोषामधून मुक्ती होते. त्याचबरोबर जे आपल्याला पिढ्यानपिढ्यांचे पितृदोष लागलेले आहेत ते देखील दूर होतात आणि हे पितृदोष नावाला देखील उरत नाहीत. त्यामुळे बघा, अवश्य कावळ्याला आपल्याला घास हा दाखवायचा आहे. तो कसा घास दाखवायचा आहे, कशा पद्धतीने तो ठेवायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हा उपाय सर्वांनी उद्या सोमवती अमावस्येला करा. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी आणि त्यातले त्या जेव्हा सोमवती अमावस्या असते त्या दिवशी आपले पितृ आपल्या भेटीला पृथ्वीलोकावर येत असतात आणि आपल्या पितरांचे स्मरण सोमवती अमावस्ये दिवशी केल्याने आपल्याला पितरांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतात, त्यांना तृप्ती मिळते. त्यामुळे हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही घरातले सदस्य करू शकतात. तर उपाय कसा करायचा आहे, तर आपल्याला भात बनवून घ्यायचा आहे. भात हा शिळा नसावा. उद्या तुम्ही सोमवती अमावस्ये दिवशी भात शिजवा. मूठभर तांदूळ घ्या, त्यामध्ये मीठ न टाकता तो भात शिजवायचा आहे. एका स्टीलच्या वाटीमध्ये घ्या आणि त्याची मूद बनवा. म्हणजे त्या वाटीमध्ये दाबून असा भात भरायचा आणि ती वाटी जी आहे ती अशी पलटी करायची. एखाद्या कागदावर किंवा मग एखादं केळीचं पान घ्या, द्रोण घ्या, यूज अँड थ्रो प्लेट घ्या किंवा स्टीलची डिश घ्या, त्यावरती अशी मूद बनवायची. त्यावरती थोडंसं दही टाकायचं आणि त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ आवर्जून त्यावरती टाकायचे आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा दही भात तुमच्या दारासमोर ठेवायचा आहे, अंगणात ठेवायचा आहे किंवा मग टेरेस असेल टेरेसवर ठेवा किंवा पत्रा असेल घरावर पत्र्यावर ठेवा, काहीही हरकत नाही. फक्त हा घास ठेवत असताना तुमचं तोंड हे दक्षिणेला करा, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, पितरांची दिशा असते. त्यामुळे दक्षिणेकडे तोंड आपल्याला करायचं आहे आणि हात जोडून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आमच्याकडून जर काही चुका झालेल्या असतील, काही सेवा आमच्याकडून राहिलेल्या असतील, आमच्या आधीच्या पिढ्यांकडून राहिलेल्या असतील तर आम्हाला क्षमा करावी अशी तुम्हाला तिथे क्षमा याचना करायची आहे. आणि आम्हाला तुमचा भरभरून आशीर्वाद मिळावा, माझ्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी असं तुम्हाला तिथे तुमच्या पितरांना प्रार्थना करायची आहे. तुमचं तोंड मात्र दक्षिण दिशेलाच करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हा जो घास आहे उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी कावळ्यासाठी ठेवायचा आहे. समजा तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत आहात, वर टेरेसवर जाणं शक्य नाही आहे, तर तुम्ही तो दही भात घेऊन जवळच्या एखाद्या झाडाच्या ठिकाणी जाऊ शकता आणि तिथे तो भात ठेवू शकता. तर बघा, समजा तुम्हाला आता बाहेर ठेवायचा आहे घास, तर तुम्ही द्रोण किंवा प्लास्टिकची प्लेट वापरू शकता, केळीचं पान वापरू शकता. स्वतःचं टेरेस असेल तुमचं तर स्टीलची डिश वापरली तरी चालेल. आणि नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी ती स्टीलची जी डिश वापरलेली आहे ती स्वच्छ धुवून पुन्हा वापरू शकता. अवश्य तुम्ही हा उपाय करा. स्त्रियांनी हा उपाय करत असताना सासरच्या आणि माहेरच्या दोन्ही पितरांचं स्मरण करायचं आहे. जर स्त्रिया हा घास ठेवत असतील तर हात जोडून दक्षिणेकडे तोंड करून सासरच्या आणि माहेरच्या पितरांना हा जो घास आहे तर तो मी दाखवत आहे आणि माझ्याकडून काही चुका झालेल्या असतील तर आम्हाला क्षमा करावी असे तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. आणि बघा, काही कारणांमुळे समजा तुम्ही घास ठेवलेला आहे पण तिथे कावळेच येत नाही किंवा इतर पशुपक्ष्यांनी तो घास खाल्ला तर चालेल का, असे प्रश्न अनेकांना पडतात. तर बघा, काहीही मनात शंका न धरता तुम्ही आपल्या पितरांच्या साठी हा घास उद्याच्या दिवशी ठेवा, दर अमावस्येला ठेवा. जरी तो कावळ्यांनी नाही खाल्ला तर इतर पशुपक्षी जे आहेत तर ते हा घास खाऊन जातील. कोणत्याही मुक्या प्राण्याने हा घास खाल्ला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण असं तुम्ही करू नका की कावळे येत नाही त्यामुळे घास ठेवून तरी काय फायदा, असं अजिबात करू नका. आपल्या पितरांच्या स्मरणासाठी अवश्य त्यांच्या तृप्तीसाठी असा हा घास ठेवायचा आहे. कुठल्याही मुक्या प्राण्याने, पशुपक्ष्यांनी हा घास खाल्ला तरीही चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या सोमवती अमावस्ये दिवशी हा उपाय करता येईल.